प्रथमतः सर्वांना जय महाराष्ट्र. आता हा जय महाराष्ट्र देण्याचं कारण आहे तसंच आहे. एकतर मॅडम म्हटल्या समाजसेवक. माझी थोडक्यात ओळख सांगतो. माझं नाव Dinesh Ahire. मी मागील पाच ते सात वर्षापासून पत्रकारिता करतोय आणि पत्रकारिता करत असताना हळूहळू राज राजकारणाकडे कल गेला. राजकारणामध्ये गेल्यानंतर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदावर काही पदांवर काम केलं आणि काम करत असताना ही माझी ओळख. परंतु त्याच्यानंतरचा पुढचा पाठ असा असा आहे की काम करत असताना लोक लोकांच्या सेवेसाठी, मग जनसेवेसाठी जनतेला कोणता प्रॉब्लेम्स असेल, कोणत्या गोष्टी असतील, मग प्रशासनाशी भांडण्याचं काम कोण करणार, तर एक समाजसेवक, एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून Dinesh Ahire. मग Dinesh Ahire प्रशासनाशी भांडतोय, मग भांडता भांडता संबंध आमचा आला पोलीस डिपार्टमेंट. आणि पोलीस डिपार्टमेंट म्हटलं की मग रस्त्यावर चालत असताना आमचे सर्व वाहनधारक, रिक्षाचालक असतील, आमचे पर्सनली काही मित्रमंडळी असतील, मग चला साहेबांनी पकडले, दिनेश दादाला कॉल करूया. रिक्षावाल्यांचा काय विषय आहे Dinesh Ahire सांगूया. का तर Dinesh Ahire एक समाजसेवक आहे, पदाधिकारी आहे. त्याचबरोबर Dinesh Ahire पोलीस प्रशासनाबरोबर आणि संपूर्ण शासना प्रशासनाबरोबर प्रशासनाच्या पूर्ण जे व्यक्ती आहेत चांगल्या प वरिष्ठ पदावर, अशा व्यक्तींचा एक चांगला जवळचा मित्र म्हणून. खरं तर हे सांगत असताना मला सूर्यवंशी साहेबांविषयी बोलायचं आहे. सूर्यवंशी साहेबांचा आज निवृत्ती सेवानिवृत्ती समारंभ कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी साहेबांनी मला सांगितलं की दिनेश, मी पुन्हा सांगतोय, दिनेश तुला यायचं आहे आणि तिकडे बोलायचं आहे. म्हटलं साहेब मी आलो आणि बोललं नाही असं होणारच नाही, कारण मला बोलण्याची आणि एखाद्या व्यक्तीने चांगलं काम केलं तर त्या व्यक्तीला चांगलं कामाची नक्की चांगलं म्हणण्याचं आणि वाईट काम असेल तर वाईट बोलण्याची ही ताकद माझ्याकडे आहे. म्हणून मी त्या कामासाठी यायचं आहे तर मी तुमच्या चांगल्या कामाची नक्की स्तुती करणार असं मी त्यावेळी साहेबांना सांगितलेलं. सन्माननीय राजसाहेबांनी सांगितले, चांगलं काम केलं तर चांगलं म्हणा आणि वाईट केलं त्याला तिथे बोला, कारण त्याची चूक सुधारता येते. हे करत असताना सन्माननीय आमचे मधुकर सूर्यवंशी साहेब, माझा आणि त्यांचा परिचय मागील तीन ते चार वर्षापूर्वीचा आहे. मला वाटते आमचे नातेवाईक होते आणि हे ट्रिपल सीट फिरायला गेले होते राजोडी बीचला. म्हणजे नातेवाईक त्याच्यामध्ये एक मध्ये बसलेला, परंतु एक बाईकवर आणि पुढे चालवत होता एक जण. ते तिघेजण असताना चालवणारा जो होता तो ड्रिंक अँड ड्राईव्ह गेले होते, म्हणजे बाईक चालवत होता. आणि मी राहिला विरारला आणि साहेबांची ड्युटी आपल्या इथे या नालासोपाऱ्याच्या वेस्टला या नाक्यावर. बरं, Dinesh Ahire पत्रकार ना, त्याच्यामुळे त्यांचा फोन आला माझ्या नातेवाईकांचा की दादा असं असं झालं, साहेबांनी पकडले तर काय करायचं. आता साहेबांनी पकडलं, ड्रिंक अँड ड्राईव्ह म्हटलं तर पाच ते दहा हजाराचा फाईन, त्याच्यानंतर गाडी सुटेल की नाही, त्याच्यानंतर अजून आपल्यावर कारवाई काय होईल की नाही. मी तिथून धावत आलो, पहिलं साहेबांशी बोललो, साहेब बोलले का, साहेब मला बोलले कारवाई करावी लागेल. ठीक आहे, कारवाई करावी लागेल, पण त्याच्यातून एक विनंतीपूर्व म्हणतात ना, विनंतीपूर्व अर्ज, तो मी त्यांना तोंडाने सांगितलं आल्यानंतर की साहेब थोडी मदत केली पाहिजे आणि करा. साहेबांनी क्षणाचा विलंब न करता माझ्या नातेवाईकांना आणि माझ्या मित्रमंडळींना मदत केली आणि त्यांना त्या ठिकाणी एक छोटीशी कारवाई करून सोडण्यात आलं. त्या दिवसापासूनचा आत्तापर्यंतचा प्रवास, मग साहेबांनी विरार वेस्टला काम केलं, त्यानंतर मला वाटते व-, वसई वाहतूक होतं, वाहतूक परिमंडळ तीन झालं, वसई झालं, त्याच्यानंतर साहेब विरारला आले. विरारला आल्यानंतर अनेक वेळा आमचा संघर्षही झालेला आहे. मग मी हक्कानी, म्हणजे मी आज साहेबांच्या मुलाच्या वयाचा आहे, त्यांचं वय आज साठ म्हणजे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केले तर त्यांचं वय आज निवृत्ती आहे. तर माझ्या वडिलांच्या वयाचे ते असताना, पण ते करत असताना सुद्धा आम्ही अनेक वेळा साहेब साहेब नक्कीच आपण भांडलोय. पण Dinesh Ahire ज्या ज्यावेळी अनेक वेळा समाजकारणात काम करत असताना प्रत्येक म्हणतात ना की पोलीस नागरिक हे पोलिसांकडे तक्रार घेऊन जातात, पण ज्यावेळी नागरिकांना पोलिसांकडून त्रास होतो किंवा त्रास म्हणण्यापेक्षा जर पोलीस सहकार्य करत नाही तर लोक समाज एक समाजसेवेकडे जातात. आणि ते गेल्यानंतर अनेक विषय आमच्याकडे आले, आमच्या सहकार्यांचे आले, अनेक विषय आम्ही धरूनही ठेवले नाही. होय, ह्या व्यक्तीने आपल्याला त्रास दिलाय, ह्या व्यक्तीची आपण तक्रार त्या अधिकाऱ्याकडून त्याला आपण धडा शिकवला पाहिजे की भविष्यामध्ये तो अधिकारी किंवा तो कर्मचारी तशी त्या मार्गाला जाणार नाही, लोकांना त्रास देणार नाही. अनेक मध्ये काही विषय होते, Dinesh Ahireकडे विषय आहे हे सूर्यवंशी साहेबांना समजल्यास फक्त साहेबांचा फोन, दिनेश मी तुला सांगितलं ना विषय सोडून दे. साहेब होय तुम्ही सांगितलं सोडला. साहेबांचे अनेक वेळा त्यांनी मला कोपरे कॉपरेशन केलं, अनेक वेळा मी वैयक्तिक लेवलला साहेबांना फोन केला, साहेब माझा मुलगा आहे त्याला असं असं सहकार्य करायचं आहे, साहेबांनी सहकार्य केलं. हे सगळं सांगत असताना खरं तर सग अनेकांना बोलायचं आहे, म्हणजे प्रत्येक ह्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना सूर्यवंशी साहेबांविषयी जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. त्यांचा प्रत्येक छोट्यातल्या छोट्या व्यक्तीला, मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीला जो काही सहकार्य झालेला आहे हे वै व्यक्तिशः मी Dinesh Ahire म्हणून विसरू शकत नाही. त्याचबरोबर सूर्यवंशी साहेब आज निवृत्त होत आहेत, परंतु साहेब तुमच्या विना साईनाथ नाका खाली दिसणार आहे आता, कारण ज्या ज्यावेळी पाहावं त्या त्यावेळी त्या त्या ठिकाणी दिसणारा एकमेव चेहरा की मधुकर सूर्यवंशी साहेब. तुम्ही थोडंसं ना मला वाटते एक दीड महिना लेट रिटायर झाला, एक महिना अगोदर रिटायरला व्हायला पाहिजे होतं. त्याचं कारण तसंच मजेशीर आहे, एक महिना अगोदर रिटायर झाला असतं ना, कारण तुमचे पोलीस प्रशासनाबरोबर संपूर्ण राजकारण्यांशी खूप चांगले संबंध आहेत. जरी एक महिना अगोदर जर रिटायर झाला असतात तर कोणत्या ना कोणत्या पक्षाने नक्की तुमचा विचार केला असता आणि तुम्हाला तिकीट दिलं असतं, आणि आज तुम्ही नगरसेवक म्हणून असतात. असो, देर आहे दुरुस्त असो, दुरुस्त आहे. साहेब आज रिटायरमेंट होत आहेत, येणाऱ्या त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.